नमस्कार मंडळी, shree swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, 31 मार्चला आलेला आहे स्वामी महाराजांचा प्रगट दिन. तर प्रगट दिनानिमित्त तारक मंत्र या पद्धतीने म्हणा आणि नशिबात जे काही नसेल ते देखील आपल्याला स्वामी नक्कीच प्राप्त करून देतील. फक्त स्वामींवरती विश्वास ठेवा, भक्ती करत राहा. स्वामींच्या नित्यसेवेमध्ये तारक मंत्राचं पठण करतात, तारक मंत्राचे अनुष्ठानही केलं जातं, पण काहींना तारक मंत्राचा अनुभव जो आहे तर तो येत नाही. आपण करत असलेल्या काही चुकांमुळे आपल्याला त्याचा अनुभव हा येत नाही. या कोणत्या चुका असू शकतात किंवा या कोणत्या चुका आपण करत आहोत याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth आवर्जून लिहा. तर पहा, तारक मंत्र हा स्वामींचा अतिशय अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. तारक म्हणजे तारणारा, सर्व संकटापासून देणारा. स्वामींची नित्यसेवा म्हणून तारक मंत्राचं रोजच्या रोज पठण करावं. जर तुमचे कोणते काम अडून राहिले असेल किंवा काम होत नसेल आणि बऱ्याच दिवसांपासून एखादी तुमच्या मनामध्ये इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल, तुम्ही खूप प्रयत्न करता, मेहनत करता, कष्ट करता, परंतु तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळत नसेल तर अशा वेळेला तुम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान करावं. तारक मंत्राचे 11 दिवसाचे, 21 दिवसाचे अनुष्ठान कसे केले जाते? तारक मंत्र तुम्ही नित्यसेवेमध्ये आहे म्हणा किंवा तारक मंत्राचे अनुष्ठान करा, पण आपल्याला काही नियमांचं पालन जे आहे तर ते करणं आवश्यक आहे. तर आता बघा की आपण कोणत्या नियमांचं पालन केलं पाहिजे आणि कोणत्या चुका आपण टाळल्या पाहिजे. जेव्हा आपण नित्यसेवा करतो त्यावेळी आपल्याला कोणताही संकल्प करण्याची गरज नसते, परंतु आपण एखादे अनुष्ठान करतो, इच्छापूर्तीसाठी एखादी सेवा करतो, पारायण करतो, त्यावेळी आपल्याला संकल्प घ्यावा लागत असतो. जर तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करत आहात तर तुम्हाला संकल्प घेणे आवश्यक आहे. संकल्प करताना कधीही मी अखंड सेवा करेल असं बोलू नका, आणि कारण मासिक धर्म, सुतक, विटाळ, अचानक परगावी जावं लागतं काही कारणास्तव किंवा प्रवास, यामुळे आपल्याला आपल्या सेवेमध्ये अडथळा येऊ शकतो. आपली सेवा एखाद्या वेळेस खंडित होऊ शकते, सेवेमध्ये खंड पडू शकतो. त्यामुळे मी यथाशक्ती यथाकालीन सेवा करीन असा संकल्प तुम्हाला घ्यायचं आहे, करायचं आहे. हे अनुष्ठान करताना आपल्याला संकल्प सोडताना आपण किती दिवस कोणत्या कामासाठी आणि किती वेळा तारक मंत्राचं पठण करणार आहोत हे आपल्याला संकल्प सोडताना बोलायचं असतं. तारक मंत्र हा शक्यतो देवघरासमोर स्वामींच्या समोर बसूनच पठण करावा, पण जर तसं करणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही इतर घरामध्ये इतरत्र कुठेही स्वच्छ जागी बसून याचं पठण करू शकता. तारक मंत्राचं पठण करताना, अनुष्ठान करताना किंवा इतर कोणतीही सेवा करताना आपल्याला आसन घेऊनच बसायचं आहे. जर तुम्ही जमिनीवरती मांडी घालून बसणं शक्य नसेल त्यांनी तुम्ही खुर्चीवरती किंवा सोफ्यावरती आसन घेऊन बसा आणि मग आपली सेवा सुरू करावी. कारण कुठलीही सेवा करताना, पूजा करताना बिगर आसनाची करू नका, कारण ही सेवा जी आहे तर ती धरती मातेला समर्पित होत असते. तारक मंत्राचे अनुष्ठान करताना शक्यतो 11 वेळा किंवा 21 वेळा तरी तारक मंत्राचं पठण करावं. पण जर तुम्ही नित्यसेवेमध्ये पठण करत असाल आणि तुमच्याकडे तितका वेळ अवेलेबल नसेल तर तुम्ही 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा किंवा 7 वेळा, 9 वेळा असा मंत्र तुम्ही विषम संख्येमध्ये तारक मंत्र जो आहे तर तो पठण करू शकता. परंतु जर तुम्हाला अधिक चांगले परिणाम हवे असतील, तो तुम्हाला खरोखर स्वामींची साथ हवी असेल, स्वामींनी तुमची मनापासून इच्छा पूर्ण करावी असं वाटत असेल तर तुम्हाला कमीत कमी रोज रोज 11 किंवा 21 वेळा तारक मंत्राचं पठण करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून मंत्राची ऊर्जा वाढेल आणि ही ऊर्जा आपल्यालाही प्राप्त होईल. तारक मंत्र हा लक्षपूर्वक आणि एकाग्र चित्ताने पठण करावा, घाईघाईमध्ये पठण करू नका. जर तारक मंत्र तुम्हाला पाठ नसेल तर तुम्ही गुगलवरून त्यांची प्रिंट जी आहे तर ती काढू शकता, त्यामध्ये बघून तुम्ही हा वाचू शकता, म्हणू शकता किंवा तारक मंत्र तुम्ही एखाद्या वहीच्या पेजवरती किंवा पानावरती लिहून देखील ठेवू शकतात. मंत्र हा खूप साधा आणि सोपा आहे. मंत्र आहे हा मराठीतच असल्यामुळे वाचायलाही सोपा जातो, सहज जमतो. यामध्ये कोणतेही अवघड शब्द नाही. तारक मंत्राचा अर्थ समजून घ्यावा आणि मग मंत्र पठण करावा. याने आपलं मन जे आहे तर ते एकाग्र होण्यास मदत होते. आपले उच्चारही स्पष्ट असावेत, स्वतःला ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजामध्ये तारक मंत्राचं पठण करावं. त्यानंतर तीर्थ बनवताना एखाद्या पेल्यामध्ये किंवा लोट्यामध्ये, ग्लासमध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यावं आणि हा पेला घेऊन आपण बसावं. 2 अगरबत्ती किंवा 1 अगरबत्ती लावावी. आपला उजवा हात त्या पेल्यावरती ठेवावा आणि तारक मंत्र म्हणण्यास सुरुवात करावी. काही लोक हे तारक मंत्राचं नुसतं पठण करतात, तर काही जण हे तीर्थही बनवतात. कारण तारक मंत्राचं पठण करताना आपण जितक्या वेळा तारक मंत्र पठण करणार आहोत तितक्या वेळा आपले पठण पूर्ण होईपर्यंत आपला हात पेल्यावरून काढू नका. तारक मंत्राचं पठण करत असताना मध्येच उठू नका, कुणाशी बोलू नका अथवा फोन मोबाईल बंद करून ठेवा. घरामध्ये इतर काही लोकांना सांगून ठेवा की नित्यसेवेमध्ये किंवा अनुष्ठान करताना जितक्या वेळा तुम्ही तारक मंत्राचं पठण करणार आहात तितक्या वेळा तारक मंत्र तुम्हाला हा एका बैठकीमध्येच पूर्ण करायचा आहे. पूर्ण करावा. सकाळी अर्धा, संध्याकाळी अर्धा, दुपारी अर्धा असं करू नका. म्हणून ज्या वेळेमध्ये आपल्याला या मंत्राचं पठण व्यवस्थित करायला वेळ मिळेल, जमेल, त्यावेळीच तुम्हाला एक तारक मंत्राची वेळ जी आहे तर ती ठरवून घ्यायची आहे आणि त्याची मोजणी व्यवस्थित करावी. एखादा मंत्र जास्त वेळा झाला म्हणून तरी चालेल. आपण संकल्पयुक्त सेवा करणार आहोत तर अशा वेळेला कमी मंत्राची काउंटिंग होता कामा नये. यासाठी तुम्ही जितक्या वेळा तारक मंत्राचं पठण करणार आहात तितके शेंगदाणे किंवा फुलं किंवा काही कॉईन्स असतील किंवा काहीतरी तुम्हाला जवळ घ्यायचं आहे, जवळ घेऊन बसा आणि आपला एकदा मंत्र म्हणून झाला की एक शेंगदाणा आपल्याला उचलून बाजूला वाटीमध्ये टाकायचा आहे. परत आपल्याला दुसऱ्या मंत्राला सुरुवात करायची आहे. कारण आजकाल मंत्र काउंटिंग मशीन सुद्धा बाजारामध्ये मिळते, तर त्याचाही वापर तुम्ही करू शकता. तारक मंत्राचं पठण करता आपण जी अगरबत्ती लावतो तर त्याची रक्षा फेकून देऊ नका. ती एखाद्या डबीमध्ये, कागदामध्ये भरून ठेवा. रोजच्या रोज ही विभूती आपल्या कपाळी लावा, मुलांच्या कपाळी लावा, कुटुंबातील सदस्यांनी लावावी. याशिवाय काही विभूती तुम्ही घरामध्ये सुद्धा फुंकू शकता. तारक मंत्राचं तीर्थ आपण जेव्हा बनवतो त्यावेळी घरातील एखादी व्यक्ती घेण्यास नकार देऊ शकते. अशा वेळेला त्या व्यक्तीच्या शाकाहारी जेवणामध्ये किंवा पिण्याच्या पाण्यामध्ये तुम्ही हे तीर्थ मिसळून देऊ शकता. तारक मंत्राचं तीर्थ वाया जाणार नाही, फेकलं जाणार नाही, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. घरामध्ये जर कोणाला मासिक धर्म असेल तर अशा व्यक्तीला ते तीर्थ देऊ नका. शिवाय सेवा करणाऱ्या व्यक्तीला जर मासिक धर्म आला असेल किंवा घरामध्ये सुतक विटाळ असेल तर तारक मंत्राची सेवा करू नका. नित्यसेवेमध्ये मांसाहार करून तारक मंत्राचं पठण करू नये. शिवाय तितक्या दिवसांचा तुम्ही संकल्प घेतला आहे तर अशा वेळेला संकल्प पूर्ण होईपर्यंत तितके दिवस मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करा. संकल्पयुक्त सेवा करताना परान्नही टाळावं, कारण परान्न खाल्ल्याचेही आपल्याला दोष लागत असतात. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरी जे जेवणे किंवा हॉटेलचे खाणे तारक मंत्राचं तीर्थ बनवताना जो काही पाण्याचा पेला किंवा ग्लास घेतलेला आहे तर तो डायरेक्ट जमिनीवरती खाली ठेवू नका. त्याच्या खाली एखादी छोटीशी वाटी, प्लेट ठेवावी किंवा एखाद्या पाटावरती तो ग्लास पेला जो आहे तर तो ठेवावा. तारक मंत्र म्हणण्यात जास्त वेळही लागत नाही. तारक मंत्र जर पाठ असेल तर एकदा म्हणल्यास साधारण एक दोन मिनिट भरामध्ये आपला होऊ शकतो. अशा वेळेला जर तुम्ही 11 वेळा तारक मंत्र म्हणण्याचा संकल्प घेतला तर 10 ते 15 मिनिटं तुम्हाला मिनिटामध्ये आपली ही तारक मंत्राची जी सेवा आहे तर ती पूर्ण होते. म्हणूनच आपल्याकडे जेव्हा मोकळा वेळ आहे आणि आपल्याला शांत व मनाने ही सेवा करता येईल अशा वेळी सेवेसाठी आपल्याला ती वेळ जी आहे तर ती निवडायची आहे. हे काही महत्त्वाचे नियम होते जे आपण तारक मंत्राच्या नित्यसेवेमध्ये पठण करताना किंवा अनुष्ठान करताना पाळायला हवे. अशा योग्य पद्धतीने तारक मंत्राचे पठण केल्याने त्याचे नक्कीच आपल्याला फळ मिळते, प्रचिती येते. अनेक अडीअडचणीमधून मार्ग काढण्यासाठी आपली एखादी मनोकामना पूर्ण व्हावी किंवा आपलं संरक्षण व्हावं यासाठी तारक मंत्राची ही सेवा अतिशय अत्यंत प्रभावी सेवा आहे. सेवा करत असताना जर आपण शिस्तबद्ध पद्धतीने सेवा केली, काही नियमांचं पालन केलं तर आपल्याला नक्कीच त्याची लवकर प्रचिती येते. साधा मंत्र नाही तर स्वामींनी त्यांच्या भक्तांना दिलेली एक अनमोल भेटच आहे. त्यामुळे तारक मंत्राचे असे नियमबद्ध पद्धतीने पठण केले असता आपल्याला नक्कीच त्याचे अनुभव येतात. तारक मंत्र म्हणत असताना व्हिडिओमध्ये सांगितलेल्या काही चुका होत असतील तर आजपासून त्यामध्ये सुधारणा करा, बदल करा. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तारक मंत्राची जी काही सेवा आहे तर ती करायची आहे. ज्यांना 11 वेळा 21 वेळा म्हणणं शक्य नसेल त्यांनी एक वेळा म्हणा, परंतु आवर्जून म्हणण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही तारक मंत्र म्हणण्याचा प्रयत्न करा. मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने केलेली सेवा जी आहे तर ती भगवंतापर्यंत, स्वामी महाराजांपर्यंत नक्कीच पोचत असते. तर चला, अशा पद्धतीने तुम्हाला तारक मंत्राची सेवा करायची आहे, नियम जे आहेत तर ते पाळायचे आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.